हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आला मित्रांनो आज शेतामध्ये. हा मित्रांनो, शेतमध्ये आज बिन्नी गवत दाखवतो तुम्हाला आमचं झालं कसं काय आहे, काय नाही. थोडं बटाटा पाऊस यायच्या मागे हे नुसता खा हेच झाला निसता. त्याला चांगलं मोकळं मोकळं तोडून घे म्हणलं पहिले तर. ते कोयता होता ना?
कोयता माव लागतो.
मग कुठे आहे तू?
वारच इकडे.
आणि ती कत्ती होती ना?
कत्ती काही कामाची नाही, कत्ती शिवा भारी हो.
अरे उभं उभं तोड तू पटकन.
उभं कामाला खायचं ना, आडवं कामाला खायचंय? का?
हम्म?
उभं कामाला खायचंय?
पाऊस यायच्या मागे मग. ते पलीकडं रोडाचं काम झालं का? पलीकडून रोडांना बी लावून देतो मी बिन्नी गवत लगे आता.
ते होत काम.
कस का उद्घाटन झालं ना त्या रोडाचं?
हा.
मग?
काल झालं ना ते उद्घाटन.
अरे ते तसं ते घेतल्या जाणार नाही ना गाडीवर.
कसं नेत नाही ते? लंबळ का आणि गावकळ करीत गाडीवरती? फोन येईल लाडका बहिणीचा, लाडका भावाचा. हा.
तो बारचा बाया तरी चांगलं काम करत्या.
हा.
असा कापूर राहिला तू.
काऊन घरी राहते नानी? हा.
ते बोधा तुम्ही. हे बघा मित्रांनो, टमाटे लावेले आपण आता. टमाटे बघा मित्रांनो, एवढे टमाटे लावेले, तुम्हाला दाखवतो. हे बघा.
इकडे टमाटे, इकडे बिन्नी का बिन्नी गवत, पलीकडे तूर. तूर बी दाखवून देतो मित्रांनो तुम्हाला. कसं काय सांगा कमेंटमध्ये. चला मित्रांनो, पाऊस यायचं वातावरण आहे, गरजूर आला पाऊस. पटापटा हाकून घेणे.
काय चालू आहे?
रोडावर आण ना.
काय चालू आहे?
तिकडे काय करू राहिला तू?
हे काटे धरलो ना.
हे बघा मित्रांनो, चालू आहे शेंगा तोडायचं काम मुगाच्या. अशा पद्धतीने. किंवा अशी तूर आहे. मित्रांनो, वावरातून मित्रांनो, जेव्हा दादा आमचं कसं खेळत बा, तुम्हाला वाटतं रडत असेल, रस्त खेळत होतो.
हे बघा मित्रांनो, आज घरचा फोन फोडून टाकलेला आहे. हे बघा मित्रांनो, आज घरी बसून नानीनं येईन ना दादाने हे काम केलेलं आहे आज. बघा मित्रांनो.
दाद्याने एक आमचा 16,000चा फोन फोडून टाकला. हे पहा मित्रांनो, धर दाद्या हातात, दाद्यानं लगेच फोडून टाकला. इकडे पहा दाद्या, आता काय देत होते देऊन फोडून टाकला पहिले फोन.
फोन कुठे मा?
त्याला वाटतं फुटला त्यावर
हा
हा कुठे फोन? फोन कुठे फोन सकाळचा?
ते घाबरला खरं त्याला समजून नाही राहिलं की.
अरे फोन आण ना, फोन पाहायचा आहे ना.
दाखवून राहिला तो आता, बस फोडा तर फोडा. कुठे फेकला होता फोन? हा त्याला काय करू आता? तो थोडासा घालू दाद्या.
टाकला फोडून.
झाला मोकळा आता. दोघं काम करीत नाही, काही नाही, घरी बसल्या बसल्या काम हे वाढून टाकलं. आहे तुला फोन आता?
मी हे नाही का मला नवा फोन.
आणि मला?
तुम्हाला काय दुसरा घ्यावा.
हा, तेच करीत बसतो तुम्ही, काम करतो ना तेच करतो आता.
हे बघा बघा मित्रांनो, कसे घ्यायला येतो फोन, हे बघा.
इकडे ये दादा, तिकडे नको जाऊ बाहेर. तेव्हा चड्डी बी उलटी घातली लेकराला. लेकराला काही समजत नाही तर बुटं फेकून राहिला का काय? अरे ते पडन.
दादा, मला पाणी घ्यायचं, पलीकडे होय. दादू, पलीकडे होय, पाणी घ्यायचं आहे.
बंद कर. पाणीवाला आलता सारखा.
पिल्लू.
चला बाय मित्रांनो.
आय.